विजयी उमे- उमेदवार स्मिताताई कणसे, काय वाटतं?
सर, खूप छान वाटतंय. आज आमची एवढ्या सगळ्यांची मेहनत, आज आमचा त्याचं फळ आम्हाला भेटलंय, त्याबद्दल खरंच खूप छान वाटतंय आम्हाला.
काय सांगाल, शेवटच्या टप्प्यामध्ये जरा धाकधूक वाढली होती, अगोदर आघाडी होती.
नाही, मला मग विश्वास होता सर मला माझ्या जनतेवर का ते मला शंभर टक्के निवडून आणणार आणि आज एवढ्या मतांनी मी लीड निवडून आलोय. मला खरंच खूप आनंद.
शेवट- शेवटच्या टप्प्यामध्ये तुमच्या पतीवर खूप टीका करण्यात आली.
सर, काही फरक नाही पडला. उलट त्याने अजून जे आमचे जे समर्थक होते ते जागे झाले आणि त्यांनी दाखवून दिलं का पंकज कणसे हा सच्चा माणूस आहे आणि आज त्यांनी या जीत मधून दाखवून दिला का त्यांचं किती प्रेम आहे आमच्यावर आणि पंकज कणसे मागेही प्रामाणिक होता आणि अजून आताही प्रामाणिक आहे.
पंकज कणसे आधी प्रामाणिक होता आणि आताही प्रामाणिक आहे असं त्यांनी सांगितले. मला नका मारू, चला पुढे चला. या ठिकाणी पोलीस आपापली इथली गर्दी कमी करण्याचा प्रयत्न करताय, कुठंही धांगड धिंगाणा होऊ नये म्हणून. पाहूया आता पोलिसांच्या अंगावर पण या ठिकाणी अ, गुलाल वगैरे पडलेला आहे.